नमस्कार, विमलच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी Vegetable Pulao बनवत आहे. त्याच्यासाठी कुकरमध्ये तेल गरम करून घेतले आणि मोहरी टाकून बघितले तेल गरम झाले का. नंतर मी खडे मसाले आणि शेंगदाणे टाकले. गॅस मिडियम केला आहे आणि कमी गॅसवरच परतून घेतले 1 मिनिटासाठी. नंतर मी हिरवी मिरची आणि कांदा टाकून घेतला इथं. त्याला व्यवस्थितशीर परतून घ्यायचं आणि तिथं मी शहाजिरे टाकल्यात 1 टीस्पून. शहाजिरे तेलात जळत्यात म्हणून नंतर टाकल्यात. इथं मी कढीपत्ता टाकून घेते. ह्याला व्यवस्थितशीर मिक्स करून घेऊया 1 मिनिटासाठी. नंतर ही आपल्या साऱ्या भाज्या टाकणार आहे. जे तुमच्याकडं अवेलेबल असत्याला ते भाज्या तुम्ही टाकू शकता. हे मी भाज्या कमीत कमी 4-5 भाज्या एक एक वाटी घेतल्या आता. जे तुमच्याकडं असेल ते तुम्ही टाकायचं. माझ्याकडं होत्या एवढ्या म्हणून मी टाकले एवढ्या. हे जर आपण Vegetable Pulao केला तर आपणाला दुसऱ्या भाजीची गरजही पडणार नाही. याच्यात साऱ्या भाज्या घातल्यात आपण. आता दिवाळीचा सण चालू आहे तर भाजी चपाती करायला टाईम लागतोय. हे बघा, हे बीज आहे, हे पावटा म्हणतात आमच्याकडं, तुमच्याकडं काय म्हणतात बघा. दिवाळीच्या सणात आगाव कामं करत बसल्यापेक्षा आपलं कधी खिचडी केली कधी पुलाव केला तर चालते. इथं मी 2 टमाटे टाकले तर कापून, 1 चम्मच नमक टाकले. व्यवस्थितशीर परतून घेऊन 2 मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे. ह्याला 2-2 मिनिटाला परतून घेतलं तर भाज्या आपल्या व्यवस्थितशीर तेलात फ्राय होत्यात. 1 चम्मच हळदी टाकून घेतले. हे पण इथं तेलातच टाकायचे आहे. पाण्यात टाकलं तर चांगला कलर येत नाही, त्याच्यामुळं तेलातच टाकून घ्यायची हळदी. पुलाव खिचडी बनवताना तेलातच टाकायचं. व्यवस्थितशीर मिक्स करून घेते ह्याला. अद्रक आणि लसूण टाकून घेते इथे 1 चम्मच, त्यालाही मिक्स करून घ्यायचं आहे. हे सारं तेलात आपणाला परतून घ्यायचं आहे चांगलं मऊ होईपर्यंत. आणि तेलात परतण्यामुळं आपला पुलाव खूपच टेस्टी लागतोय. आता इथं मी अर्धा किलो चावल घेतले, आता 2 गिलास चावल आहेत हे. हे 2 पाण्यानं धुवून 20 मिनिट झालं साईडला ठेवून दिलेले होते. हे टाकून घेते आता. ह्याला 1 मिनिटासाठी असंच तेलात परतून घेणार आहे भाज्यासोबत. साईडला मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. कधीही पाणी गरमच घालायचं आपणाला ह्याच्यात. खिचडी किंवा पुलाव करते तो आम्ही पाणी गरमच करून टाकते. अर्धा किलो चावल आहे ते इथं, तर मी 1 लिटर पाणी टाकणार आहे. हे अर्ध्या लिटरचा तांबे आहे त्याच्यामुळं 2 तांबे टाकणार आहे. या एका तांब्यात 2 गिलास पाणी बसते, म्हणजे आपले 4 गिलास पाणी झाले हे. आता इथं तूप टाकून घेते मी. आपल्या आवडीप्रमाणे तूप टाकायचं आहे.
एकदा इथं नमक चेक करून घ्या. नमक चेक करायचं म्हणजे टाकायला हे ते कमी जास्त पडलं तर. आता इथं बिर्याणी मसाला घेतला 1 चम्मच. हे बिर्याणी मसाला 1 चम्मच टाकायचं आणि घरगुती मसाला 1 चम्मच टाकणार आहे मी. कोथिंबीर टाकून घ्यायची खूप सारी. आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून ढक्कन लावून घ्यायचं. फुल गॅसवर 1 शिट्टी द्यायची आहे आणि एकदम कमी गॅसवर 2 शिट्ट्या देणार आहे, म्हणजे आपला पुलाव बनवून एकदम खुल्ला खुल्ला तयार होतोय. 2 शिट्ट्या कमीवर घेतल्या, आता 1 शिट्टी फुलवर घेतली. आपला पुलाव बनवून तयार आहे. एकदम मोकळा पुलाव होतोय आणि पाणी बघा एकदम परफेक्ट आहे. आता प्लेट बनवून घेते. व्हिडिओ पसंत आला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंटमध्ये नक्की सांगा पुलाव कसा बनला.